Bhushanujavlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय अमर म्हात्रे यांच्या घरी आणि गणपतीच्या जागरणानिमित्त सगळ्या महिला डान्स करणार आहेत गाणी बोलून. चला तर मग जाऊया.
भोजन गवाडीता घाट झोळीची सुटली, घाट झोळीची सुटली. भोजन गवाडीता घाट झोळीची सुटली, घाट झोळीची सुटली.
काय मागू मागण रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. हे कपाळात कुंकू अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. कपाळात कुंकू अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. हातातल्या बांगड्या अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. हातातल्या बांगड्या अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
रानतोरू रानतोरू बोल.
उभे ढोलका टाकी.
देवेशी बोल ग.
एवढी वर्ष झाली नाही आले.
बोल.
नाही, खरंच नाही विसरली.
माझं एक दम निघाला ये. तुला सांगितलं असतं स्पीकर आणायला. काय ते ते चकचक हा? देऊ चकचक देऊ. चला चला चला, एक शेवटचं गाणं. चक सोन्याचा कडा कोणाच्या हाताचा, तो चक सोन्याचा कडा कोणाच्या हाताचा, हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, चक सोन्याचा.
आता आम्ही आलोय गीतेश चव्हाण यांच्या घरी. खूप सुंदर गणपती बाप्पा आहे आणि इथे सुद्धा बायका आता फेर डान्स करणार आहेत.
आता आम्ही आलोय वाडवळच्या राजाजवळ आणि आता गणपती बाप्पाची रात्रीची आरती होणार आहे आणि नंतर महिला डान्स वगैरे करणार आहेत, ते आपण बघूच पुढील व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.
पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल वरदे, दर्शन मात्रे मान कामना वरदे. जय देव जय देव रत्न खचित रात गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हे जडित मुकुट शोभतो बरा, चंदेना पुरु चरणी घालुया. जय देव जय देव.
आता
नमो गणेश देवा नमो हनुमंता. नमो गणेश देवा नमो हनुमंता. नमो गणेश देवा नमो हनुमंता. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. कपाळी केशरी गंध मोरया तुझा मला चंद, कपाळी केशरी गंध मोरया तुझा मला चंद, कपाळी केशरी गंध गणेशा तुझा मला चंद, कपाळी केशरी गंध गणेशा तुझा मला चंद. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया हिरवा चाफा तांबडी फुले त्यात गुंफला तुरा. हिरवा चाफा तांबडी फुले त्यांचा गुंफला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा अनंत बाप्पा रामदेव बाप्पा इकुलता बाप्पा इकुलता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती महाराज की, उंदीर मामा की, वाडवळच्या राजाचा.
देवनाथ मामा की.
अशी बारा बंधाची सुखी सोन्याची, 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 अशी बारा बंधाची सुखी सोन्याची.
सुपली घडविली रे सुपली घडविली. अशी इंद्रा देवान सुपली घडविली, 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 अशी इंद्रा देवान सुपली घडविली. खेळू निघाली गे खेळू निघाली, अशी दाखवली चंद्रायणू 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 खेळू निघाली.